हॅलो गाईज, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संस्कार भारती रांगोळी काढताना कोणती रांगोळी वापरायची, बारीक वापरायची का जाड वापरायची हे बघणार आहे. तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि लाईकसुद्धा करा. संस्कार भारती रांगोळी बारीक रांगोळीने काढायला गेला तर बारीक रांगोळी ही हाताला चिटकूनच राहते, ती नीट व्यवस्थित खाली पडणार नाही, ठिपके व्यवस्थित येणार नाही आणि galicha पण व्यवस्थित येणार नाही. या उलट जर तुम्ही जाड रांगोळी वापरली तर जाड रांगोळी ही सुळसुळीत असल्याकारणामुळे ठिपके पण गोलाकार येईल, भरीव येणार, तसे डिझाईन्स पण व्यवस्थित काढता येणार आणि galicha रांगोळी पण व्यवस्थित येईल. रांगोळी घेताना एक लक्षात ठेवायचं की ती रांगोळी जाड पाहिजे. कधी कधी मिक्स रांगोळी पण असते. मिक्स रांगोळी म्हणजे जाड रांगोळी आणि बारीक रांगोळी ही मिक्स केलेली असते, त्यामुळे ती अजिबात घेऊ नका. संस्कार भारती रांगोळी काढताना जाड रांगोळीच वापरावी, त्यामुळे रांगोळी पण छान येते.